नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपल्याला एकदम चमचमीत अशी मेथी मटार भुर्जी कशी बनवायची ते पाहायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, ही भुर्जी दिसायला एकदम मस्त अशी दिसते आणि जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी तर हा एकदम उत्तम असा पर्याय आहे, कारण ही खायला एकदम चटपटीत आणि चमचमीत अशी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक पळी तेल घालून घेतलं. सोबतच अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर इथे मी दोन कांदे बारीक आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत आणि आता याला सोनेरी रंग येईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता कांदा आपला छान असा परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये नंतर आता बाकीचे साहित्य घालून घ्यायचं आहे. तर इथे मी लसूण ओबडधोबड वाटून घेतलेला आहे आणि हा वाटत असताना थोडंसं मीठ पण ॲड केलेलं आहे. आता हा लसूण याच्यामध्ये छान परतून घ्यायचा. नंतर इथे मी लाल तिखट घालते. तर एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. चवीनुसार मीठ, म्हणजेच इथे पाव चमचा मीठ घातलेला आहे, कारण लसूण वाटत असताना पण मी थोडंसं मीठ त्याच्यामध्ये ॲड केलेलं होतं. आता इथं एक वाटी मी मटार घेतलेले आहेत आणि त्यापैकी अर्धी वाटी मटार हे अख्खे याच्यामध्ये घालून घेते आणि राहिलेले मटार हे आपल्याला ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. तर हे जे अख्खे मटार आहेत ते अगोदर आपल्याला दोन ते तीन मिनिट असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ते एकदम सॉफ्ट असे होतात. आणि त्याच्यानंतर वाटून घेतलेला मटार असा हा मी याच्यामध्ये घालून घेते आणि परत याला व्यवस्थित छान असं परतून घेत आहे. आता इथे मटार छान सॉफ्ट झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मेथीची भाजी घालून घ्यायची. तर मेथीची भाजी मी छान अशी निवडून घेतली आणि त्याला दोन ते तीन वेळा पाण्याने छान धुवून घेतलेला आहे. बारीक कट करून घेतलं आणि नंतर याच्यामध्ये भाजी पण घालून घेतली. आता ही भाजी आपल्याला आणखीन दोन मिनिटं अशी परतून घ्यायची आहे. परतून घेतल्यामुळे मसाला एकदम छान असा त्याच्यामध्ये मिक्स होतो आणि आपल्या भुर्जीला चव एकदम अप्रतिम अशी येते. तर आता सर्वात शेवटी इथे मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर ती याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि कोथिंबीर टाकल्यानंतर पण आपली ही भुर्जी एकदम छान अशी लागते. तर सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मटार अवेलेबल आहेत आणि मेथी पण अवेलेबल आहे. तर तुम्ही अशी मेथी मटार भुर्जी नक्कीच बनवू शकता, खायला एकदम मस्त अशी लागते. तर ही भुर्जी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाल्ली तर कशासोबतही ती छानच लागणार आहे. तर आता आपली इथे मेथी मटार भुर्जी बनवून तयार झालेली आहे. आता एका सर्विंग बाउलमध्ये मी याला काढून घेते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते. तर इथे आपली मेथी मटार भुर्जी सर्व करून तयार झालेली आहे आणि ही खायला पण एकदम चमचमीत अशी लागते. मटारमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात आणि मेथीची भाजी तर आपल्या आरोग्यासाठी एकदम उत्तम अशी असते. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका.
परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.